लक्ष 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 लक्ष.
तपोवन रामानुज नगर श्री व्यंकटेश मंदिरात ब्रह्मोत्सवाची भक्तिभावाने सुरुवात. तपोवन येथील श्री व्यंकटेश मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही तीन दिवसीय ब्रह्मोत्सव सोहळ्याला शुक्रवारी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी धार्मिक विधीसह प्रारंभ झाला. परमपूज्य श्री स्वामी एक हजार आठ कमलाकांत आचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या सोहळ्यात परिसरातील तसेच दूरवरून आलेल्या भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रीराम यागात सहभाग घेतला. ब्रह्मोत्सव अकरा मे पर्यंत सुरू असून या दरम्यान रोज भजन, कीर्तन, प्रवचन आणि पूजाविधी आयोजित केली जात आहे. दहा मे रोजी हिरण्य, पुष्प, तुलसी, फलार आणि कुंकुमार्चन विधी भक्तिभावाने पार पडला. स्वामीजींच्या प्रभावी वाणीने भक्तगण मंत्रमुग्ध झाले होते. Nashik Laksh News bureau report, Nashik.